पंचवीस, तेराशे पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंच तेरा पंच चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदा नव्वद, चौदा
पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे पाच, हो, बर बर पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर.
थोडं राहिलं, थोडं राहिलं. रे ए
पंच्याण्णव, चौदा पंच्याण्णव, चौदाशे पंच्याण्णव मराठवाडा. तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदा चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा सत्तर, चौदाशे सत्तर मराठवाडा. चौदाशे पाच, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदा पंच्याण्णव, चौदा पंधराशे, पंधराशे, पंधराशे आयुष. तेराशे, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदाशे पंच्याऐंशी मराठवाडा.
ए कांदे लोक मारणार रे. अरे द्या राव. अरे मराठवाडा.
बारा पंच तेराशे, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी आयुष. चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न लकी.
हा. बालाजी का बाजू येऊ का?
अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा पाच, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर सर्वज्ञ.
कर बाराशे.
तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव, तेराशे पंच्याण्णव लाखी. तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पंचेचाळीस, तेराशे पंचेचाळीस.
पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस.
जय माता दी.
एकर पाच, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा बासष्ट, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचे, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस,
तोंडाने बोल ना काही. आम्ही येते का इथं तुका घालायला?
पस्तीस, तेराशे पस्तीस, तेराशे चाळीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पंचेचाळीस, तेराशे पंचवीस मराठवाडा. अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा ते बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेराशे दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेराशे पंचवीस सर्वज्ञ. पाच, अकराशे, अकराशे पाच, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदाशे दहा मराठवाडा. पाच, बारा पन्नास, बारा पंचावन्न, तेराशे, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न मराठवाडा. एक हजार अकराशे, अकराशे पाच,
हा, कस करायचा? कस करायचं?
अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा म्हणजे बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर. जय माता दी. बारा तीस, बारा पस्तीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेराशे पंचवीस सर्वज्ञ. बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेराशे पंचावन्न आयुष.
तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पन्नास,
पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न कर रे.
तेरा तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा नव्वद, तेरा तेरा नऊ, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे, चौदाशे लकी.
पासष्ट.
बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा पन्नास, बारा पंच
पंचावन्न कर.
बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, बाराशे नव्वद निवेकता.